नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली आहे 22 क्विंटल, जास्तीचा दर 2000 रुपये क्विंटल. बघा तसं पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी जात आहे हलवा कांदा, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर आहे 2000 रुपये क्विंटल, आवक आलेली 31,646 क्विंटल. बारामती या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर आहे 2000 रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, आवक आलेली 7000 क्विंटल, जास्तीत दर 1641 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर आहे 1646 क्विंटल, आवक आलेली 6000 क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2005 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 1870 रुपये क्विंटल.